नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vlog with Tanuja चॅनलवरती. तर टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्लॉग कशाचा आहे. हो, हा व्लॉग आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिला गुरुवारचा. सो मी प्रयत्न तर करेल की हा व्लॉग गुरुवारीच अपलोड करायचा, पण बघूया आता कसं होतं. आता मी शूट करते हा व्लॉग वेनसडेला. तर मी पूजेची कशी तयारी केली, काय केली हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. म्हणजे छोटे छोटे क्लिप्स मी ॲड करत जाईल आणि अपलोड करायचा, पण बघूया आता कसं होतं. आता मी शूट करते हा व्लॉग वेनसडेला. तर मी पूजेची कशी तयारी केली, काय केली हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. म्हणजे छोटे छोटे क्लिप्स मी ॲड करत जाईल. आणि सगळ्यात म्हणजे ना मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की मला असा खूप प्रश्न पडला होता की ही पूजा का करतात, म्हणजे करतात हे तर मला माहीत होतं, मी मागच्या वर्षीसुद्धा केली होती, पण का करतात ह्याचं रिझन बऱ्याच जणांना माहिती नसतं किंवा मागच्या वर्षी ते मलाही माहीत नव्हतं. मी खूप ते फाइंड आउट केलं, शोधलं, खूपच असं झालं आणि बऱ्याच जणांना विचारलं, पण मला त्याचं ना व्हॅलिड रिझनच नाही मिळालं. पण मागच्या वर्षी मला ते रिझन मिळालं तेव्हाच मी ती पूजा घातली. सो ते रिझन मी ह्या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला नक्कीच शेअर करेल, पण त्याच्या आधी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मला सांगा की कसा वाटला ब्लॉग. तर मी काही बेसिक तयारी केली हे मी तुम्हाला सांगते. माझ्याकडे काही सामान मागच्या वर्षीचंच होतं, काही सामान मी ह्या वर्षी विकत आणलेलं आहे. सो मी दाखवते तुम्हाला मी काय काय आणलेलं आहे. ही वस्त्रमाळ घेऊन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही वस्त्रमाळ तर ही तर लागतेच लागते, की मला घरी बनवता येत नाही. मी खूपदा ट्राय केली पण अनफॉर्च्युनेटली मला ही येत नाही बनवता, म्हणून मग मी धीरजला विकतच आणायला सांगितली. त्याच्यानंतर मी हे आणलं होतं शृंगार, देवीचा शृंगार. खूप छान असं आहे. मला जेव्हा जेव्हा बघते ना असं वाटतं की विकत घ्यावा. सो हे पण एक घेतलं होतं. आणि काही नाही, ह्यावेळेस मी जास्त असं काही घेतलेलं नाही आहे, बेसिकच गोष्टी घेतल्यात. ही साडी घेतली होती मी आणि हे बघा किती सुंदर वाटते ही साडी, खूपच छान वाटेल ही विअर वगैरे केल्यावर. आणि ह्याच्या मागे ना मी नॉर्मल आपला घरातला तांब्याच यूज केलेला आहे, कारण माझ्याकडे जो कलश आहे ना त्याला प्रॉपर हे बसत नाही आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं की चला आपण घरातलाच तांब्या यूज करू. आणि सगळ्यात मेन म्हणजे मला तुम्हाला <clears throat> इथे दाखवायचं आहे माझी देवीची मूर्ती. ह्या मूर्तीकडे बघितल्या बघितल्या मला इतकं प्रसन्न वाटलं, म्हटलं चला हीच मूर्ती घेऊया. आणि मी मागच्या वेळेस ना नारळ यूज केला होता, तर कोणी कोणी नारळसुद्धा यूज करतं, तुम्ही काहीही यूज करू शकता, फक्त आपल्या मनात चांगली भावना पाहिजे. मग तुम्ही दगड यूज केला तरी काही हरकत नाही, फक्त तुमच्या मनात चांगल्या भावना थ्रू तुम्ही केलं तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. सो ही मूर्ती आहे बघा, खूप अशी सुंदर मूर्ती आहे ही आणि ही बघितल्या बघितल्याच मला आवडती. आणि ह्याच व्हिडिओमध्ये मला हे सांगायचं आहे की ज्याला जसं पॉसिबल होतं तसं तुम्ही सामान विकत घेता आणि करता. सो तुम्ही कुठलीही गोष्ट मनोभावे केली तर ती काय म्हणतात म्हणजे देवाची ती सेवाच असते. सो मी तुम्हाला असे छोटे छोटे क्लिप्स या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चलो. हे फ्रेंड्स नमस्कार. तर बघू शकता मी ना आता इथे रेडी झाली आहे आणि हो मी खूप हळू बोलते आहे, माझा कॅमेरा अँगल कदाचित चुकला. मला तुम्हाला असं दाखवायचं होतं की मी कशी रेडी झाली आहे. मी पूजा ऑलरेडी मांडून घेतलेली आहे. मी आता पटकन पोथी वाचते आणि तुम्हाला दाखवते की मी पूजा वगैरे कशी मांडली आहे. तर आधी मी पोथी वाचते. हो मी खूप हळू बोलते कारण धैर्य झोपलेली आहे, सो प्लीज तेवढं ॲडजस्ट करा. चला.
नमस्कार मंडळी, आपण महालक्ष्मीचं व्रत तर बघितलं आणि हे महालक्ष्मीचंच व्रत आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की हे व्रत आपण का करतो, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेल. मी पूजा मांडलेली तर तुम्हाला दाखवलीच आहे. मी खूप साधी पूजा मांडलेली आहे. काही जण खूप त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करतात. आणि मी कुठेतरी वाचलं होतं की मनोभावे तुम्ही अगदी दगडाची पूजा केली तरी ती तुम्हाला लाभते. सो मला असं वाटतं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं तुम्ही पूजा करा. मी अगदी सिंपल पूजा केलेली आहे, कशी केली ही मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, हे व्रत आपण का करतो? हे व्रत आपण करतो कारण ह्या व्रतमध्ये ना आपल्याला हे एक पोथी वाचायला मिळते आणि ह्या पोथीच्या सुरुवातीलाच आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की लक्ष्मीची वासना आपल्या घरात व्हावी म्हणून आपण हे व्रत करतो. सो सगळ्यांना असं वाटत असतं की आपल्या घरी लक्ष्मी यावी आणि आपण जे कष्ट करतो ते सगळं लक्ष्मीसाठीच करतो कुठे ना कुठे. सो त्याचं ह्या पूजेचं खरं कारण लक्ष्मी प्रसन्नतेसाठी आहे असं मला वाटतं. आणि मला अजून एक ह्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, जेव्हा मी ही कथा वाचली, ही श्यामबालेची कथा आहे. राणी असते आणि तिची मुलगी श्यामबाला असते. तर जी राणी आहे तिला अहंकार आलेला असतो आणि त्या अहंकाराने ती सगळं तिचं मागचं जे कर्म आहे म्हणजे ती सगळं विसरते आणि तिच्या डोक्यात जातं की हा आपण आज राणी आहोत, आपण हे करू. सो देवी येते आणि तिला ते रिअलाईज करून देते. तिची मुलगी ती कथा हे महालक्ष्मीचं व्रत करते आणि हळूहळू गोष्टी सुधारतात, पण त्या राणीच्या गोष्टी बिघडत जातात. पण काही दिवसांनी जेव्हा राणीला सुद्धा रिअलाईज होतं की नाही आपण असं व्रत करूया, आपलं हे चुकलंय ते चुकलंय, सो तिलाही रिअलाईज होतं आणि गेलेलं सगळं तिला परत मिळतं. तर ही ताकद असते, मला असं वाटतं कुठल्याही पूजेमध्ये ही ताकद असते. मनोभावे जर तुम्ही देवाची सेवा केली, काहीही केलं, मनोभावे फक्त जर तुम्ही केलं तर ऑब्व्हियसली तुम्हाला ती गोष्ट प्राप्त होते. तर मला ह्या कथेतून दोन गोष्टी शिकायला मिळाल्या. एक म्हणजे लक्ष्मीसाठी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा किंवा सरस्वती प्राप्तीसाठी म्हणा, मनोभावे आपण जर देवावर विश्वास ठेवून केलं तर ती गोष्ट आपल्याला मिळते. आणि दुसरी म्हणजे की अहंकार नाही बाळगला पाहिजे आपण, जे की ह्या पुस्तकामध्येच दिलेलं आहे. आणि बस मी अशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ह्या व्लॉगसाठी मी खूप जास्त मेहनत घेतली आहे, सो प्लीज अजून तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. आणि कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. असे नवीन नवीन व्लॉग मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.